जय भीम. मी सिद्धार्थ शेजवळ. आपण पाहत आहात Monday Times news. आज दिनांक 1 जानेवारी 2024, भीमा कोरेगाव युद्धाला 206 वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने भीमा कोरेगाव युद्धाबद्दल व 1 जानेवारी 2018 नंतर घडलेल्या हिंसाचाराविषयी रिपोर्ट. भीमा कोरेगावचे युद्ध हे कोरेगाव येथील भीमा नदीच्या तीरावर झाले, म्हणून या युद्धाला भीमा कोरेगावचे युद्ध म्हणून ओळखले जाते. हे युद्ध 1 जानेवारी 1818ला दुसरा बाजीराव पेशवा व ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीमध्ये झाले. या युद्धाचे नेतृत्व दुसरा बाजीराव पेशवा, बापू गोखले, त्र्यंबक डेंगळे, आप्पा देसाई हे करत होते. त्यांच्यासोबत 28,000 सैनिक होते. त्यात 20,000 घोडदळ, 8,000 पायदळ, दोन तोफखाना प्रमुख हे होते. तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडून कॅप्टन फ्रान्सिस टेटना नेतृत्व करत होता. त्याच्यासोबत 834 सैनिक होते. त्यात 500 पायदळ, 300 घोडदळ, 28 तोफा उडवणारे गोलंदाज होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे महार जातीचे सैनिक होते. भीमा कोरेगाव युद्धाचे कारण म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुणे यावर हल्ला करण्याच्या तयारीत असताना अनपेक्षितपणे ब्रिटिश सैन्य त्यांना आडवे आले. ब्रिटिश सैन्य आणि दुसरा बाजीराव पेशवा यांच्यात कोरेगाव येथील भीमा नदीच्या तीरावर युद्ध झाले. हे युद्ध 12 तास चालले. यात पेशवाचे 500-700 सैनिक मारले गेले, तर ईस्ट इंडिया कंपनीच्या 834 सैनिकांपैकी 275 सैनिकांनी आपला जीव गमावला. तर बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री तुकडीचे 50 सैनिकांनी जीव गमावला, तर 105 सैनिक जखमी झाल्याचे विविध इतिहासकारांचे म्हणणे आहे. भीमा कोरेगाव युद्धात दुसरा बाजीराव पेशवा याला हार मानावी लागली. ही लढाई म्हणजे पेशव्यांची शेवटची मोठी लढाई ठरली. त्यानंतर ब्रिटिशांनी आपली सत्ता सर्वीकडे स्थापित केली. भीमा कोरेगावच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी ज्या सैनिकांनी जीव गमावला त्यांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या तटावर 1822ला 75 फूट उंचीचा विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या 49 सैनिकांची नावे कोरली. यामध्ये 20 शहीद व 3 जखमी महार सैनिकांची नावे कोरली आहेत. त्यासोबत त्यावर "One of the triumphs of the British Army of the earth", म्हणजे पृथ्वीवरील ब्रिटिश सैन्याच्या विजयापैकी एक असल्याचा ब्रिटिशांना वाटलं, म्हणून त्यांनी असं लिहायचं जाणकारांचं मत आहे. भीमा कोरेगाव युद्धाविषयी 1818 मध्ये ब्रिटिश संसदमध्ये गौरव उद्गार काढले व प्रशंसा करण्यात आली. महार जातीच्या सैनिकांनी ब्रिटिश कंपनीकडून 1826 मध्ये काठेवाड, 1846 मध्ये मुलतानचे युद्ध लढले. महार समुदायाने 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामात बंड पुकारल्याच्या कारणावरून ब्रिटिशांनी महार सैनिकांना मार्शल रेसमधून बाहेर केले. त्यानंतर 1880 मध्ये अफगाण युद्ध महार सैनिकांनी लढले व उल्लेखनीय कामगिरी केली. पुढे 1892 मध्ये ब्रिटिशांनी महार समुदायाला मार्शल रेसच्या सूचीमधून बाहेर केले. 1894 साली गोपाल बाबा वालंगेकर यांनी ब्रिटिशांकडे मार्शल रेसच्या सूचीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी केली. त्यानंतर 1918 मध्ये पहिले विश्वयुद्ध लढल्यानंतर महार समुदायाची सैन्यामध्ये भरती बंद केली. सन 1910 मध्ये शिवराम ज्ञानबा कांबळे यांनी 91 गावाचे महार समुदायाचे लोक एकत्र केले व ब्रिटिश सैन्यामध्ये भरती करण्याची मागणी केली. सन 1916 मध्ये ब्रिटिशांनी महार समुदायाची भरती परत बंद केली. सन 1917 मध्ये परत बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या दोन तुकड्या महार समुदायाच्या ब्रिटिशांनी तयार केल्या. जेव्हा गरज पडली तेव्हा युद्धासाठी सहभागी करून घेतले. ब्रिटिशांनी महार हे फायटर असल्याने त्यांचा वेळोवेळी ब्रिटिशांनी फायदा घेतला असल्याचे जाणकारांचे मत आहे. भीमा कोरेगाव स्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वयाच्या 9व्या वर्षी भेट दिल्याचे सांगण्यात येते, कारण बाबासाहेबांचे वडील देखील ब्रिटिश सैन्यात सुभेदार होते, तर बाबासाहेबांचे आजोबा देखील ब्रिटिश सैन्यात होते. त्यामुळे बाबासाहेबांना भीमा कोरेगावबद्दल जिव्हाळा होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भीमा कोरेगाव विजय स्तंभाला 1 जानेवारी 1927 रोजी महार समुदायाच्या सैनिकांना सोबत घेऊन जे भीमा कोरेगावमध्ये शहीद झाले त्या सैनिकांना अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले. 1 जानेवारी तेव्हापासून संपूर्ण आंबेडकर अनुयायी या दिवशी विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. भीमा कोरेगाव युद्धाला 200 वर्ष 1 जानेवारी 2018ला पूर्ण होत असताना दिनांक 31 डिसेंबर 2017 रोजी पुण्यातील शनिवार वाडा येथे एल्गार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर 1 जानेवारी 2018 रोजी आंबेडकर अनुयायी अभिवादन करत असताना दंगल सुरू झाली. या दंगलीस हिंसाचार सुरू झाला. या हिंसाचारात जबाबदार हिंदुत्ववादी कार्यकर्ते मनोहर भिडे, मिलिंद एकबोटे यांचे नाव असल्याचे पुणे पोलिसांचे म्हणणे होते. त्याचप्रमाणे काही विचारवंतांची नावे देखील आली. जून आणि ऑगस्ट 2018 मध्ये ॲडव्होकेट सुरेंद्र गडलिंग, शोभा सेन, सुधीर ढवळे, रोना विल्सन, महेश राऊत, सामाजिक कार्यकर्त्या सुधा भारद्वाज, कवी वरवरा राव, अरुण फरेरा, वर्णन गोन्साल्विस, पत्रकार गौतम नवलखा यांना अटक करण्यात आली. पुढे लेखक प्राध्यापक आनंद तेलतुंबडे, फादर स्टॅन स्वामी, हल्ला बाबू, ज्योती जगताप, सागर गोरखे, रमेश गायचोर यांना अटक करण्यात आली. यामधील प्राध्यापक अनिल तेलतुंबडे 18 नोव्हेंबर 2020 ला मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. 73 वर्षीय गौतम नवलखा यांना प्रकृती अस्वस्थामुळे नजरकैदेत ठेवण्यात आले. फादर स्टॅन स्वामी यांचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे सुधा भारद्वाज, कवी लेखक वरवरा राव यांना देखील जामीन मंजूर झाला. या प्रकरणात काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांची नावे देखील आली. त्यात प्रामुख्याने मनोहर भिडे, मिलिंद एकबोटे यांना 1 जानेवारी 2018 रोजी झालेल्या हिंसाचाराचे सूत्रधार असल्याचा आरोप पुणे ग्रामीण पोलिसांनी केला. मात्र 4 एप्रिल 2018 रोजी मिलिंद एकबोटे यांची जामिनावर सुटका झाली, तर दुसरा आरोपी मनोहर भिडे याला कधीही अटक झाली नाही. भिडे यांच्या विरुद्ध कोणतेही पुरावे मिळत नसल्याचे सांगत पोलिसांनी आरोपपत्रात भिडे यांचे नाव दाखल केले नाही. 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव येथे जो हिंसाचार भडकला, त्याचे कारणे शोधण्यासाठी महाराष्ट्र सरकारने द्विपक्षीय न्यायालयीन आयोगाची स्थापना केली. या चौकशी आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती जे. एन. पटेल आहेत. या आयोगाने अनेक संघटनांची साक्ष नोंदवली. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची साक्ष देखील नोंदवली. पवार यांनी हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांकडे बोट दाखविला. यात पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांनी देखील साक्ष नोंदवली. या आयोगासमोर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची देखील साक्ष नोंदविण्यात आली. मात्र त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्य सचिव सुमित मलिक व माजी पोलीस अधीक्षक सुवेझ यांची साक्ष तपासण्याचे मागणीचे पत्र आयोगाला दिले होते. या आयोगाला फेब्रुवारी 2024 पर्यंत मुदत वाढ देण्यात आली आहे. दिनांक 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव येथे झालेल्या हिंसाचारानंतर या ठिकाणी विदेशातील नागरिक देखील भेट देण्यासाठी सुरुवात झाली.
आज 1 जानेवारी 2024 रोजी भीमा कोरेगाव विजय स्तंभाला 206 वर्षे पूर्ण होत असताना महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. त्याचप्रमाणे आंबेडकर अनुयायांसाठी सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या आहेत. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.